वैजापूर तालुक्यातील गोयगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकास मारहाण करणाऱ्या आरोपीस 1 वर्ष सक्षम कारावास आणि 1000 रुपये दंडाची शिक्षा सहाय्यक सत्र न्यायाधीश SK Upadhyay यांनी सुनावली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की घटनेतील फिर्यादी योगेश देवराम गवळी हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोयागाव येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहे. दिनांक 29 जानेवारी 2021 रोजी सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी ते शाळेत मुलांचे शिष्यवृत्तीचे अर्ज भरत असताना घटनेतील आरोपी भगवान सोपान सोनवणे तेथे आले आणि फिर्यादीस म्हणाले की तुम्ही माझ्या मुलाला शाळेत का येऊ देत नाही, असे म्हणून फिर्यादीस शिवीगाळ करू लागला. प्रकरणातील फिर्यादी शिक्षक हा शासनाच्या नियमानुसार पहिली ते चौथी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शाळेत हजर ठेवता येत नाही असे आरोपी समजावून सांगत असताना आरोपी भगवान सोनवणे यास राग आला. त्याने फिर्यादीच्या हातात असलेले शिष्यवृत्तीचे अर्ज फेकून दिले. फिर्यादीस मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. फिर्यादीवरून पोलीस ठाणे वैजापूर येथे सरकारी कामात अडथळा निर्माण केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक विजय जाधव यांनी या प्रकरणाचा तपास करून न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले. सरकार पक्षातर्फे एकूण 6 साक्षीदार तपासण्यात आले होते. प्रकरणातील फिर्याद, साक्षी पुरावा आणि अतिरिक्त सरकारी अभियोक्ता GC Manjha यांनी केलेल्या मुद्देसूद युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीस कलम 353 प्रमाणे 1 वर्ष सक्षम कारावास आणि 500 रुपये दंड सुनावण्यात आला. दंडाची रक्कम न भरल्यास 1 महिना अतिरिक्त साधा कारावास अशी शिक्षा सहाय्यक सत्र न्यायाधीश श्रीमती SK Upadhyay madam यांनी सुनावली. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता GC Manjha यांनी काम पाहिले. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur.